माधुरीसाठी अब्दुल लाटकर एकवटले, शांततेत मूक मोर्चा. नांदणी ताता शिरोळ येथील तेराशे वर्षांच्या परंपरेत वाढलेल्या स्वस्तिश्री जीनसेन मठातील माधुरी हत्तीला गुजरातमधील वनतारा येथे स्थलांतरित केल्याच्या निषेधार्थ अब्दुल लाट येथे रविवारी सर्वधर्मीयांनी मूक मोर्चा काढला. आमची महादेवी परत द्या अशी आर्त मागणी करत सर्व जाती धर्मांचे नागरिक, महिला, विद्यार्थी, शिक्षक आणि विविध संस्था एकत्र आले. चैतन्य शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनीही राष्ट्रपतींकडे पत्र पाठवले आहे. मोर्चाची सुरुवात नेमिनाथ दिगंबर मंदिरापासून झाली. ग्रामसचिवालयासमोर निषेध सभेत वक्त्यांनी हत्तीच्या स्थलांतराला अन्याय ठरवत शासन, अंबानी ग्रुप आणि पीटा यांच्यावर टीका केली. धार्मिक, भावनिक नातं असलेल्या हत्तीला जबरदस्तीने दूर नेणे हा लोकशाही विरुद्धचा प्रकार असल्याची भावना व्यक्त झाली. शेवटी ग्रामसेवक, तलाठी आणि पोलीस पाटील यांना निवेदन देत माधुरी हत्तीला त्वरित परत देण्याची मागणी करण्यात आली.